सर्व जगावर ठसा उमटला, सर्व जगावर ठसा उमटला कीर्तीचा हा प्रभाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावर.
असं आहे की मी महिन्यातनं एकदा जनता भेटीचा कार्यक्रम नागपूरमध्ये करतो. मागच्याही महिन्यात मी केला होता, याही महिन्यात केलेला आहे. या निमित्ताने लोकांच्या तक्रारी जमा होतात. केवळ तक्रारी घेऊन आम्ही थांबत नाही, तर त्या त्या विभागाला त्या पाठवतो, त्याचा पाठपुरावा करतो, त्याची माहिती, त्यांची तक्रार कोणाकडे गेली आहे याची माहिती देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो, जेणेकरून लोकांना त्यांच्या तक्रारींचं निवारण करता आलं पाहिजे, त्या दृष्टीनं हा प्रयत्न आहे.
प्रचंड मोठा रिस्पॉन्स.
प्रचंड मोठा रिस्पॉन्स आहे.
7 पासून रांगेत लागून आहे लोक.
मला असं वाटतं की लोकांचा एक विश्वास आहे की आपण इथे गेल्यानंतर आपले प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतील, म्हणून मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत. मी आता लोकांना भेटणार आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवणार.